नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि आज विशेष आहे कारण मी आज ना आपल्या इकडे दिंडी येतात. आता जसं वारीचं सीझन चालू आहे, म्हणजे वारी चालू आहे, तर <clears throat> वारीसाठी दिंड्या जात आहेत. आपण वारीमध्ये सहभागी होऊ शकत नाही किंवा एखादी दिंडी घरी आणू शकत नाही जेवायला, कारण आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे किंवा आपल्याकडे तितकी सोय होऊ शकत नाही. तर मग मी असा विचार केला की चला काही म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी आपण थोडासा स्वयंपाक करू आणि वारकऱ्यांना काही खाऊ घेऊन जाऊ आपण, कारण फळं वगैरे घेऊन जाऊया असं सर म्हणत होते. पण मला असं वाटलं की आपण जर काही घरात बनवून दिलं तर त्याचसोबत आपली जी एनर्जी, आपली आपली जी भावना आहे ती पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर सो मी असा विचार केला की चला मी काहीतरी भाकरी भाजी, आणि सर म्हटले मग बनवतेच आहेस तर मग खरडा वगैरे असं पण बनव. तर मग मी आता आता बटाटे तर सोलून घेतलेले आहेत, तर बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि मी सेल्फी स्टिक आज पहिल्यांदाच यूज करते आहे. तर मग मी काय करते, इथं साईडला ठेवते आणि मग तर वाटण वगैरे तयार आहे माझं. आणि मग मी आता काय करते, पटकन भाजीला फोडणी करून घेते आणि मग भाजीची फोडणी झाली की मग भाकरी बनवून घेते आणि नंतर भाकरीच्या ह्याच्यात बघूया मिरचा बनवायचा की ठेचा, ते मी नंतर ठरवते. खरं सांगायचं तर वारी ही आपल्या महाराष्ट्राची अशी संस्कृती आहे, असं एक काय म्हणतो ना आपण, ऐक्य आपण समजतो वारी इतकी सफल होते वारकऱ्यांमुळे, पण वारकऱ्यांमुळे जितकी सफल होते तितकीच ज्या त्या गावातून जिथून जिथून ती वारी रस्त्याने जात असते तिथं जे लोक ज्या पद्धतीने त्याची सेवा करतात आणि त्यामुळं लोक वरचेवर वाढत आहेत. कारण खूप जास्त हाल होत असले वारीमध्ये, खूप त्रास, आता जो नैसर्गिक त्रास आहे तो तर होतोच, पण खाण्यापिण्याचे किंवा बाकीच्या ज्या सोयीसुविधा प्रत्येक गावातले ग्रामस्थ उपलब्ध करून देतात, खरंच ते किती कौतुकास्पद असतं. आणि खूप जास्त म्हणजे असे लोक भक्तीच्या वाटेवर वळलेले लोक आहेत, खूप जास्त लोकांची सेवा करण्यात विश्वास ठेवणारे लोक आहेत, ते अशा वेळेला दिसतं. कारण नेहमी आपण न्यूजमध्ये वगैरे खूप समाजातल्या निगेटिव्ह गोष्टीच आपल्यासमोर येत राहतात आणि आपल्याला असं वाटतं अरे यार कुठं आपला समाज चालला आहे किंवा आपण किती संस्कृतीपासून दूर चाललो आहे. पण अशा वेळेला कळतं की नाही, कुठं काही नाही, चार लोक खराब असले तर खूप सारे लोक चांगलेही आहेत आपल्या समाजामध्ये. तर मला नेहमीच असं वाटत राहिलं की मी काहीतरी करू, कारण चालत जाणं तर माझ्या कसं आहे की माझा हेल्थ इश्यू आहे, पायाचा प्रॉब्लेम असल्याकारणाने मी कधी तसा विचारही केला नाही खरं तर. पण मला नेहमी वाटायचं की मी असं काहीतरी करू. दिंडी जेव्हा दुसरे लोक जेवायला घरी बोलवतात तेव्हा मला कुठेतरी असं मनामध्ये की खरंच हे आपण पण करायला पाहिजे. पण बघूया कधी परमेश्वराची किंवा पांडुरंगाची कधी इच्छा होते की ती सेवा आपल्याकडून घडवून घेण्याची, तर होऊन जाईल कसंही झालं तर. पण चला, एक सुरुवात छोटीशी आज करण्याची संधी भेटलेली आहे तर करूया. तर तुमचे एकादशी कुणाच्या असतात किंवा तुम्हाला कसं पंढरपूरला एकादशीला तुम्ही जातात का? ॲक्च्युली एकादशीच्या माझ्या आठवणी अशा आहेत की मी असतानाच पंढरपूरची आहे आणि माझ्या चुलत्यांना खूप जास्त आवड होती. बटाट्या कापते त्यामुळे थोडंसं खाली लक्ष जातं. आणि मग काय व्हायचं ना, आमच्या पूर्वी, आता कसं की पांडुरंगाच्या पूजेचं वगैरे थोडंसं स्ट्रिक्ट केलेलं आहे, पण पूर्वी इझिली अवेलेबल व्हायची महापूजा वगैरे. तर आम्हाला ते काय करायचे माहिती आहे, सकाळी पहाटेचं तीनच्या दरम्यान आम्हाला उठवून आंघोळ्या करून मंदिरात नेऊन बसवणार. मग ते महापूजा चालू राहायची. आम्हाला असं म्हणजे डुलक्या घेत घेत आम्ही <laughs> ती पूजा अटेंड करायचो. तर आत्ता लक्षात येतं की आपण किती म्हणजे काय आपण अनुभवलेलं आहे. आता त्या गोष्टीसाठी लोक काय, पण आम्ही पण तरसतो की आता त्या गोष्टी नाही भेटत किंवा तेवढं आता म्हणजे आपलं काय म्हणतो ना पुण्य <laughs> नाही आता. पण खूप छान म्हणजे बालपण अगदी पांडुरंगाची खूपदा खूपदा असं झालेलं आहे की महापूजा अनुभवली आहे किंवा महापूजा अटेंड केलेली आहे. तर ती खूप वेगळी मजा होती. तर तुमच्यापैकी बरेच पंढरपूरला बिलॉंग करणार असतील आणि काही असतील दूरचे जे पंढरपूरला येत असतील एकादशीला वगैरे. कारण कसं आहे ना, आपण म्हणतो ना near the temple away from God, कारण देवाच्या जवळ राहणाऱ्या लोकांची जेवढी त्या देवावर श्रद्धा असते त्याच्यापेक्षा दूरहून येणारे लोक खूप जास्त आहेत पांडुरंगाला. आणि काही नको आहे त्यांना, म्हणजे बाकीच्या देवासारखं तुमच्याकडून त्यांना काही पाहिजे नाही, अशी ती देवता आहे. बस भक्ती, नामस्मरण आणि तुमचं प्रेम. ओके, भाजी अशी आपली आता नंतर थोड्या वेळाने मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकेल. आता इकडे आपला बटाटा शिजतोय तोपर्यंत मी इथं काय करते, हे भाकरीसाठी पीठ सॉरी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते, म्हणजे भाकरी आपली खमंग लागेल.
आता पहा, मी बटाटा इकडे शिजायला टाकला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे आणि टॅरो रिडिंगसाठी क्लायंटचा कॉल आलेला आहे, तर त्यांना नाही म्हणू शकत नाही. आणि मला आता हे पीठ फक्त खराब होऊ नये किंवा पुढं जाऊ नये असं भाकरी व्यवस्थित व्हाव्यात त्याच्या इतकीच अपेक्षा. बघूया, पांडुरंगाची इच्छा म्हणूया काय. बटाट्याची भाजी उकळून बघूया, शिजत आलेलं आहे. मी यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट ॲड करते. ओके, क्लायंट बहुतेक माझा आलेला आहे, तर परत कंटिन्यू करते. तर नाही, क्लायंट नव्हता आलेला, तर मी तोपर्यंत काय करते, आता हे पीठ मी यामध्ये दिसते का पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे साईडला काढून ठेवते. आता मी हे उचलून साईडला करते, म्हणजे मला इकडे तवा ठेवता येईल. तवा आता भाकरी करायला लागल्यापासून थोडा थोडा पांढरा व्हायला लागला, नाहीतर चपाती केलं ना मला तवा घासायचा खूप कंटाळा येतो आणि मग तवा माझा असा कलर होतो. डबा पॅक करते. खाली कापड सर म्हटले कपड्यात बांधून दे, म्हणजे त्यांच्याकडे आपण देऊन येऊ शकतो. त्याच्यावर पेपर ठेवलेला आहे मी. आता मी भाकरी घालते. त्याच्यावरच भाजी पण देऊ का सर? भाजी कशी द्यायची? मोजून नको द्यायला. एक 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 ठेवू का दोन ठेवू घरी?
दोन.
ओके. आणि आता ही भाजी कशी हो सर? का दोन्ही भाकरींच्या मध्ये घालू? एक काम करताय का, हा डबा आहे ना आईस्क्रीमचा, तो घ्या. तर भाकरीचा असा बांधते आणि आईस्क्रीमचा एक डबा आहे त्यामध्ये देते की जो परत नाही आला तरी चालतं. यामध्ये दोन भाकरी मी ठेवलेले आहेत, सर ठेवू म्हटले म्हणून. तर सरांनी सांगितलं थोडीशी शेंगदाण्याची चटणी पण घाल त्याच्यावर, म्हणून भाकरीवरच चटणी घातले. हे भाकरी त्याच्यावर झाकून आता मी ही गाठ मारून घेते. आता ह्या आईस्क्रीमच्या डब्यामध्ये मी भाजी भरून घेते. तर हे आपला डब्बा तयार आहे. आता मी याला एका बॅगमध्ये भरते आणि देते. ओके सर, या पिशवीत घालते मी.
आणि कुठं रस्त्यात असेल तिथं गाडी उभा करून आपलं देऊ त्यांना, काय त्यांना हे करता येईल लोकांना.
केळी वगैरे सर सगळे देतात.
उपवास असतं, उपवासानुसार ते चांगलंच आहे ना.
केळी चांगलीच आहे दिलेली, पण
मग देव द्या मग काय आपल्याला वाटतंय ते आपल्या ह्यानं देणं असतं, त्याच्यात काय.
ठीक आहे, केळी पण देऊ. मला असं वाटत होतं मसाले भात बनवून द्या. तुम्हाला आज कसा एक्सपिरियन्स येतो आहे, त्या लोकांचा इंटरेस्ट असतो का, म्हणजे वारकरी लोकांचा असं छोटंसं जेवण दिल्यानंतर, किंवा ते लोक घरी जातात कोणाच्या जेवायला वगैरे, हे पहा.
काय
आणि मग
काय काय दिलं तू?
मी आता शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी किती आहेत काउंट केलं नाहीत बरं सर मी, आणि त्या आईस्क्रीमच्या डब्यामध्ये बटाट्याची भाजी घातली, थोडीशी निरंजन पुरती ठेवली, बाकी मी दिले. अजून वरती पेपर असतील. आता पेपर त्यांना त्याच्या टायमिंगला वाचा वाचा वाटायला लागला का?
आता वाचून.
हां, जुना घ्या ना मग, हे कालचा असेल, अठ्ठावीस तारखेचा आहे का? बरं ठीक.
ओके.
ओके सर, जय श्रीकृष्णा.
रामकृष्ण हरी.
बरं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.
हां, मनीला मध्ये मध्ये यावंच लागतं.
ते चांगलं नसतं.
असू दे, आता काय करायचं, हिला करावंच लागतं मध्ये मध्ये. तर दुसऱ्यांच्याकडं ना काय असतंय बघा, हिला असं माझ्या पायाखाली आहे ना, असं ह्या स्वतःचा मसाज करून घ्यायला आवडतं असं, नाही का. <laughs> नाही केलं नाही मुद्दामून पायाच्या मध्ये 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 येणार. महिला पाय दिला काय बघा, हा. <laughs> सर गेले. मार मिळेल. आऊ अगं या पाय. आता बघा, हिला असं करून घ्यायचे. आऊ म्हणे मार मिळाला. अगं फटके खाशील तू. बघ की ही मस्ती कशी करते. काय तिला आता रागवलेलं वगैरे कळतंय बरं. तिला असं झालंय की इकडे म्हण, इकडे ये इथं. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हिला हे असं मग असं उभं राहिले. हे बघा हे बघा, ह्याच्या खाली असं. <laughs> काय थांब, खाली पाय ठेवला असला ना तोंडात पकडायला बघते पाय की मी, जेणेकरून तिच्या हम्म आगाव आगाव. ॲक्च्युली हा बो अरे मूर्ख चावणार होता मला आता. चल भटके जा. नाही,
काय
हे बघ की, हे बघ की चावता चावता राहिले मला दोन वेळा.
तुला रडते?
मग त्याने पक पकडलं होतं मला, पकडलं होतं मला.
कुठे खेळायला?
इकडे बघ की. तर ही माझ्या पाठीमागं आहेत बेसिन भरून भांडी, त्यामुळे सरांना मी पण फोर्स नाही केलं की मी येते तुमच्यासोबत वगैरे. मी आता चहा पिते बाहेर मस्तपैकी जाऊन, नंतर ही राहिलेली कामं करेल आल्यानंतर. तर मी चहा बनवून मी आता घराच्या बाहेर जाते. निरंजन दरवाजा उघड रे, मला जायचं बाहेर.
का जा, मच्छर असणार जाता.
हा हा हा, काय मस्त आहे. मला किती घाम आलाय. हे बघा कसे खेळते बघा.
अरे काय चाललंय? अरे ते किती जण एकाच्या अंगावर पडले. बर, तर मी आता चहाचा आस्वाद घेते. निरंजननी दरवाजा बंद करून घेतलेला आहे कारण मच्छर आतमध्ये जाते. मस्त केला आहे सरांचा चहा. थोडासा गोड असतो, मला गोड चहा आवडत नाही, पण त्यांनी अद्रक वगैरे एवढं टाकलेलं आहे छान मस्त आलं आणि वेलची. नाईस.